कुठे आपला तिकडे आहे काय? तिकडे थांबले आणि आरोही खूप खुश आहे.
येडे चाळे चालले तिकडे.
तुम्हाला कणकवलीचा नवीन लुक दाखवतो. हा, नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आहे. आत्ता मी जस्ट आलो आहे कामावरून आणि आपल्याला जायचं आहे ठाण्याला. सो कशासाठी जायचं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच, कारण आणि आता वाजलेत 8 वाजलेत आणि तुम्हाला वाटेल की एवढं रात्री ठाण्याला कशासाठी. सो तुम्हाला सांगतो नंतर. आता आपण पटकन चेंज करूया आणि तुम्हाला भेटतो मी. रेडी झालो आपण, आता आपण निघूया पटकन. आता एवढा paus तर नाही आहे, पण मी येताना आहे ना कल्याणला खूप paus होता ट्रेनमध्ये. सो आता आहे ना आपल्याला जायचं आहे बाईकने आणि त्यामुळे ना हे जे कपडे घातलेत ना ते असेच नॉर्मल घातले भिजण्याच्या हिशोबाने. जरी भिजलो तरी मग आपण ठाण्याला जाऊन चेंज करू, ते तुम्हाला सांगेलच मी नंतर आपण नक्की कुठे चाललो आहे ते. सो चला पटकन जाऊया, आता निघूया आपण, चलो. सो मंडळी, आपण बघा रेडी झालेलो आहे आणि जसं की मी तुम्हाला बोललो ठाण्याला उतरल्यावरती तुम्हाला मी सांगेन, पण झालं असं की लाईट पण गेलेली आणि उशीर पण झालेला खूप. मला पोचता पोचतात काहीतरी 10:30 10:45 झालेले. पटापट चेंज केलं, भिजलेलो पण खूप, तो पटापट चेंज केलं आणि मग जेवलं वगैरे आणि मग निघालो. तेवढ्यात तेव्हा अक्षता वगैरे तिकडून रिक्षा घेऊन आले आणि आता पण काहीतरी 12:30ची Train आहे, आपल्याला पहिले पोहोचणं आहे. बघा पाठीमागे आरोही, अंकिता आणि अक्षता आहे. सो बघूया, आता आई वगैरे पुढे गेलेत, त्यांना भेटूया पहिले, चला. आणि हां, आणि मेन तर सांगायचं, आपण निघालोय कुठे तुम्हाला सब्जेक्टवरून कळालंच असेल. सो आपण मालवणला चाललो आहे, एक पूर्ण वीकच चाललो आहे. सो आपल्या मस्त मस्त व्हिडिओ येणार आहेत, सो असंच बघत राहा. चला. 47.
12:47 म्हणजे 12:47, 12:45. तिकडे थांबलेत आणि आरोही खूप खुश आहे. आणि बघा हे दोघी बघा, आणि हे आमचा गुंडा तिकडे थांबलाय. बघा केवढं खाली आहे. paus बघा. नाही येतोय. आम्ही इकडे थांबलोय कारण कसं आहे, 5ला पण 5 नंबर प्लॅटफॉर्मला पण Train येते किंवा 7 नंबर प्लॅटफॉर्मला पण येते. अजून कन्फर्म नाही आहे, त्यामुळे इकडे थांबलो. बघूया आता अजून किती वाजलेत. आता 12 वाजले, 12:30ची Train आहे आणि मग आपल्याला समजेल नक्की कोणत्या प्लॅटफॉर्मवरती येते. अनाऊन्समेंट झालं की आपण जाऊया. सो मंडळींनो, आता मध्ये मध्ये जे मेगा ब्लॉक झालेला ना 2-3 दिवसाचं, सो हा प्लॅटफॉर्म इथे हा जो वाढवलेला तो तुम्हाला दिसतोय आणि आपली इथेच गाडी लागणार आहे. सो आता गाडी आहे आपली नाहूरला आणि येईल आता एक 5-10 मिनिटात येईल. आता शिर्डी गेली, सो आता येईल पटकन. कुठे आपला तिकडे आहे काय? सो तो आपल्यासोबत आहेत अक्षता, ताई, ताईचे मिस्टर, आम्ही साडू साडू, <laughs> आरोही आणि आद्या आणि आई आहेत, अक्षताची आई. सो आपण एवढेच जण travel करणार आहेत, 8 ते 9 जण आहे. सो बघू आता गाडी येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो. मंडळींनो, आपला हा पूर्ण रॅक आहे 33 to 38 आणि पूर्ण सेट झालं आहे सगळं सामान वगैरे लावलेलं आहे आपण. आणि ही आमची सीट नसतानाही आम्ही बसलेलो आहे, कब्जा केलेला आहे. <laughs> आणि ही सीट आपली वरची.
आता काही दिसत नाही. सो फायनली आपण निघालोय.
लाईट चालू कर ना.
कुठे?
एक आहे, बस झालं.
आपण निघालोय आता, भरपूर पुढे आलोय. दिसतोय का आपण? गणपती बाप्पा. मंडळींनो, आता पनवेल आलेलं आहे. एवढी गर्दी नाही आहे सीझन नसल्यामुळे. सो आता Train चालू झाली.
कुचकुली.
उचकुली. अरे.
आई शपथ.
कसं काम आहे.
बच्ची गई ताईच्या पाठी उभे आहे ना ताई भागो.
अंधेरा कायम रहे, लुडो चालू रहे.
रोज रोज तुम्ही व्हिडिओ करा.
छान बसायचं.
गुड मॉर्निंग मंडळी. सो चिपळूण आलेलं आहे आणि अजून आपल्याला नाही बोलायला गेलं तरी 4-5 स्टेशन आहे आणि आपली Train काहीतरी 10:50ला पोचणार. थोडी लेट झाली पण ठीक आहे, झोपच लागली नाही रात्रभर. सो बघू शकतो वातावरण, paus पण आहे वाटतं मजबूत इकडे पण. चला बघू, जसं जसं उतरायला जमतं तसं तसं तुम्हाला दाखवतो. सो Train निघाली आहे. आमच्या मॅडम अजून झोपल्यात.
माझी घरघंटी लई मोठी.
हो. सो आपण पोचलोय सावर्डाला आणि paus चालूच आहे अजून पण. सो आता निघेल Train. चला.
संगमेश्वर रोडला जात असताना सो मंडळींनो, आपण संगमेश्वरला उतरलो. जे कोणी संगमेश्वरचे असतील त्यांनी हॅशटॅग संगमेश्वर करून टाका कमेंटमध्ये. आमच्या मॅडम उठलेले आहेत आणि मोबाईलवरती टाइमपास करताय. आणि तिकडे प्रत्येकजण मोबाईलमध्ये आणि मी एकटाच व्हिडिओ शूट करतोय. रत्नागिरी आलेली आहे. रत्नागिरी आलेली नाही, आपण आलेलो आहे. रत्नागिरी तिथेच आहे. रत्नागिरीला उतरलोय आम्ही. ते पाण्याची बॉटल वगैरे काहीतरी घेऊया, कारण कधीपासून तहान लागलेली आणि आपल्याला अजून पण 2 ते 3 तास आहेत. एक 10:20चा टायमिंग होता, पण आता काय अर्धा पाऊण तास लेट. बघू, paus तर काहीच नाही आहे. ऑलमोस्ट रत्नागिरीला पूर्ण Train खाली होते आणि आता फक्त आमचंच राज्य आहे.
चहा प्यायला आहे मस्त. बाहेर Nature आणि आपण इकडे मस्त चहा पितो.
येडे चाळे चालले तिकडे.
दुखायला लागला.
इथं सर्कस मध्येच होती.
हा, हो ना, तेच आहे.
अरे असे पाय उलटे कर, असे पाय.
बाई असं करा ना जरा.
नको.
Train मध्ये गेले येडे चाळे. गरमागरम वडापाव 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 वडापाव. मंडळींनो, नांदगाव रोड आले. नांदगाव रोड आहे की काय माहिती नाही. हा, नांदगाव आलेलं आहे आणि आता आपलं एकच स्टेशन दूर, कणकवली. खूप ॲक्च्युली ना Train खूप लेट झाली, काहीतरी 1 का 1.5 तास डिले दाखवत. मंडळी, आपण फायनली पोहोचलोय कणकवलीमध्ये. आपण इथून asrondi ला जाण्यासाठी को गाडी केली आणि आपण 8-9 जण आरामात बसू. आणि कणकवली स्टेशन दाखवतो तुम्हाला. मागच्या वर्षी मी आलो तेव्हा कसं होतं, म्हणजे काहीच डेव्हलपमेंट नव्हती. आता बघाल तर हे बघा, पूर्ण डेव्हलपमेंट मस्त केलेली आहे. बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला.
सो अक्षता माझ्यासाठी काहीतरी वेफर्स घेते, माझा फास्ट आहे त्यामुळे. काय हां हां मग बटाट्याचे घे. त्यांका बोलते इले काय, हे पण थोडं थोडं शिकतलं आहे. बरोबर बोललो ना रे मी? हां,
बरोबर.
कन्फर्मेशन आ गया. आता आपल्याला माहिती नाही आपली गाडी कुठे नक्की उभी येते, बाकीचे गेलेत पुढे. सो बसल्यानंतर आपण जाऊया पटापट, कारण ऑलमोस्ट आता बघा किती वाजले, 11:30 झाले. तुम्हाला कणकवलीचा नवीन लुक दाखवतो. हां हा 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 ठीक आहे, आलो. सो तुम्हाला बाहेरून नवीन लुक दाखवतो कणकवलीचा. चेंजेस किती झाले ते यार एक वर्षात. बघा एअरपोर्ट सारखा केलाय पूर्ण. आणि तिकडे पण काहीतरी काम चालू आहे, अजून पण काहीतरी करतील. तर नेक्स्ट इयर आल्यानंतर आपल्याला माहीत पडेल नक्की कसं आहे. तर मला असं वाटतं पूर्णपणे रेडी होईल तर 3-4 महिन्यातच. पण बघा कामं चालू आहेत अजून. सो आपली गाडी आहे तिकडे, फटाफट जाऊया, सामान ठेवूया आणि जाऊया asrondi ला. चलो हे बघा, आणि आपण त्या ब्रिजवरून आलो. क्षत्रिय कुलावतंस. मागे सगळे ॲडजस्ट झाले आणि मी बघा मला जागाच दिली नाहीये.
अरे यार मी दिसत नाही.
भारी कॅमेरा झाले.
प्रश्नच नाही.
वाव.
अय्यो केवढा मोठा आहे.
आणि आई तुम
ए येडी, जिवंत
जिवंत का प्लास्टिक?
अरे हो ग, भारी आहे. मी बघितलं नव्हतं.
आजी बसली आहे त्याची बाहेर.
ते पाळलेलं आहे का ग?
हो, पाळलेलं आहे
हो.
मस्त आहे.
इथे एक झाला पाहिजे बाई आपला. इथे एक झाला पाहिजे दुसरा काय.
आपण यांना ओळखतात काय आमचं बघा कोणाला लावलेली आहे. कुठच्या कुठे कोणाला लावलेली त्यांना
चिकू आले.
हा बस बस.
नंतर बस खाली.
सो हे अक्षताचं घर आहे.
मंडळींनो, आपण पोचलो इकडे घरी. आणि जसं की बोललो तुम्हाला मी की आता खूप मजा येणार आहे, कारण आपल्या बऱ्याच अशा व्हिडिओ बनणार आहेत पुढे. सो आता फ्रेश वगैरे झालो आणि लगेच आपला प्लान झाला आहे कातळावर जायचा आलेत. आणि चहा वगैरे झाला आता मस्तपैकी यावं. आणि क्लायमेट सगळीकडे मस्तपैकी पक्ष्यांचे आवाज वगैरे येतोय आवाज. सांगायचं म्हणजे ह्या घरात अक्षताचे काका काकी, त्यांची 2 मुलं चेतन आणि अक्षय आणि आजी असे 5 जण राहतात. त्यात आता मस्तपैकी घर भरल्यासारखं वाटतं. आम्ही 6 ते 7 जणं. सो मस्तपैकी 4 दिवस धमाल येणार आहे. आणि हा आपला भर पावसात आपण कोकण रेल्वेचा केलेला प्रवास कसा तुम्हाला वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. थोडं जरा घाबरत होतो, कारण आता बऱ्याच दिवसापासून कोकण रेल्वेचे प्रॉब्लेम चालू होते. 2-3 वेळा तर Train लिटरली थांबलेल्या पण एकतर 25-26 तासांनी होत होते, म्हणजे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊन मग Train निघत होत्या. त्यामुळे थोडं घाबरायला होत होतं, पण ठीक आहे, झालं व्यवस्थित प्रवास झाला. जवळपास 10.5-11 तास लागले, कारण रात्री पण लेट आलेली काहीतरी 12:30 12:45ला Train आली. आणि त्याच्यानंतर जवळपास 1 ते 1.5 तास, म्हणजे 10:28ला जी Train पोचणार होती ती 11:45 12ला पोचली इकडे कणकवलीमध्ये. सो खूप वेळ घेतला ट्रेनने, पण मजा आली प्रवासाला. असं काय वाटलं नाही थकल्यासारखं वगैरे. बघा तुम्ही चेहऱ्यावरून दिसत असेल एकदम फ्रेश आहेत आम्ही. आता 4 दिवस आलो आहे तर पूर्ण धुडकूस सुटूया आणि मस्तपैकी फिरायचं, एन्जॉय करायचं आहे. सो कसा वाटला आमचा हा ठाणे टू कणकवलीचा प्रवास कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी आपल्या चॅनेलवर असेल त्यांनी लाल कलरचं बटन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि चला मग तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.